हे बघा, पन्नास रुपयावाला आहे, पण आता बांधणीचे दीडशे रुपये मध्ये एकशे दहा रुपये.
मध्ये स्टार्टिंग प्राइस दीडशे आहे. या
आहे त्या लेनने तुम्हाला आत यायचं आहे आणि उजव्या हाताला आपल्याला बघा या बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्ये आपलं शॉप आहे. लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ज्यामुळे तुम्ही इथपर्यंत येऊ शकता.
नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता तर आपल्या मागच्या व्हिडिओला काय रिप्लाय कसा आला तुम्हाला?
चांगले रिप्लाय आले, चांगले.
चांगला आला. तर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत आपल्या फॅमिलीला आता जॉईन झालेल्या, तर त्यांनी प्लीज आपल्या शॉपला भेट द्या.
हो,
आपल्या इथं लेगिन्स, परकर, शेपर आणि रेडीमेड ब्लाऊज आहेत आणि अगदी स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर करू शकता.
रेट परकर पर
फक्त एकच गोष्ट आपली आहे की पाच ते सहा हजाराचा तुम्हाला माल खरेदी करायचा आहे. तुम्हाला अगदी wholesale प्राइस लागणार आहे, जी तुम्ही सुरतला वगैरे जाऊन घेता ती प्राइस तुम्हाला इथल्या इथंच लागणार आहे. खर्च कमी, वेळ वेळेची बचत होईल. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया दादा. तर आता आपण पन्नास रुपयापासूनची व्हरायटी कव्हर करत आहोत.
हां, तर हे बघा, पन्नास रुपयावाला आहे, पण ह्याचा सेट असतो पूर्ण, ती अठरा कलर असतात.
बघा स्ट्रेचेबल ब्लाऊज मध्ये. हम्म अच्छा, अठरा कलर घेतले तरच तुम्हाला ते पन्नास रुपयाला मिळणार आहे.
हो हो, चाळीस पंचेचाळीस पीसचा सेट असतो तो.
ओके, आणि सेट तोडून देणार नाहीयेत, तर तुम्हाला अखंड सेट घ्यावा लागेल.
नाही, सेट तोडून नाही. हो,
आणि यामध्ये सायझेस काय काय असतात?
L X L double X L.
L X L, double X L.
हो, असे हे बघा पुढची व्हेरायटी.
तर आपण पुढची व्हरायटी कव्हर करू.
हे आता बांधणीचे दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
हो, हां, हे असे म्हणजे स्ट्रेचेबलमध्ये एकशे दहा रुपये.
आता सणांना हे असे लागतील. एकशे दहा.
हो,
जो आपला स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे तो खूप बऱ्याच कंपन्यांचा वर उचलला जातो, तर हा आपला काही जात नाही.
हम्म.
आता तुम्ही ह्या ब्लाऊजला बघताल तर याला बघा जिमीचू सारखं कापड यूज केलेलं आहे भाईला, फुग्याचं ब्लाऊज आहे आणि इथे बघा इलास्टिक दिलेलं आहे त्यांनी.
हो,
आणि हा पण स्ट्रेचेबल आहे. जो आपण पॅटर्न बघतोय प्रत्येक पॅटर्न मध्ये आपल्याकडे दहा ते बारा कलर अवेलेबल आहेत.
बारा कलर आहे.
आता इथं सिक्वेन्सची फुग्याची बाही आहे बघा पूर्ण, आणि पूर्ण स्ट्रेचेबल कापड आहे.
फुग्याचे
अजून आपण पुढची व्हरायटी कव्हर करू. प्रत्येकाची प्राइस सांगणं काही शक्य नाहीये.
हम्म.
तुम्ही जर हा मस्त
प्रिंटेड मध्ये त्याची प्रिंट येते, सात तो आठ वेगळे वेगळे प्रिंट येतात.
ओके. आणि हे बघा तुम्हाला मॅचिंग करून घालता येतं कोणत्या पण साडीवर.
हम्म. हो,
आता आपण आध
आणि हे अद्वी कंपनीमध्ये, अद्वी कंपनीमध्ये दीडशेचे पुढे सगळे रेंज.
ओके
एक ब्रँडचं जे म्हणजे क्वालिटी वगैरे फिटिंग खूप चांगले बसतात त्याचे.
ओके स्टार्टिंग प्राइस दीडशे आहे.
हो,
यानंतर व्हरायटी जशी चेंज होईल तसे रेट बदलत जाणार आहेत.
हां, सगळे रेंज आहे याचे साडेतीनशे पर्यंत आहे.
साडेतीनशे पर्यंत आहेत आपल्याकडे, दीडशे पासून ते साडेतीनशे पर्यंत.
हो, साडेतीनशे पर्यंत. यातले पण डिझाईन दाखवून देतो तुम्हाला.
यामधले आपण वा
हे ऑर्गन्झा स्लीव्ज वगैरे.
ऑर्गेन्झा स्लीव्ह आहे बघा, हे सध्या ट्रेंडी आहे आणि मिक्स कलर आहे, त्यामुळे कुठल्याही साडीवर जाईल.
हो, ट्रेंडी आहे.
याचं फिटिंग बघा तुम्ही, एकदम मस्त फिटिंग आहे बघा.
हम्म. फिटिंग वगैरे चांगले येणार.
इथे तुम्हाला कट वगैरे आणि नेक व्ही नेक येतो.
आणि हम्म.
ब्रॉड बेल्ट आहे त्या बाजूला बघा, तो जो आहे तो प्रिंटेड मध्ये.
हे प्रिंट पण येतात, प्रिंटेड. हो,
आता तो ऑफिशियल साठी खूप छान जाईल. आता हा प्रिंटेड बघा, सुंदर व्हरायटी आहे, स्ट्रेचेबल आहे फुल्ली आणि अद्वी कंपनी ही ब्रँडेड कंपनी आहे.
ब्रँड.
यांचं जसं लायराला जसा शिक्का येतो ना तसा यांचा इथे येतोय बघा, इथे या बाजूला असा सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
हो, तसंच आहे.
यामध्ये सध्या सीझन प्रमाणे सिल्वर.
हे बघा, असं एम्ब्रॉयडरी वगैरे असतात पूर्ण.
वा, एम्ब्रॉयडरीची काय साधारण रेंज जाईल?
हो, तीनशे दोनशे ऐंशी या रेंजचं.
ओके, विक्री रेट आपण पाचशे साडे पाचशे पर्यंत विकू शकतो.
हो,
वेल्वेट मधला खूप सुरेख आहे वेल्वेट मध्ये.
वेल्वेटमध्ये.
याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे, प्लेन मध्ये पण मिळतील.
हो,
गोल्डन मधला बघा.
गोल्डन ह्याचं सिल्वर पण येतो, गोल्डन पण येतो आणि नेट स्लीव्ज पण येतात, प्लेन पण येतो.
ओके,
हो, हे आपल्याला रेग्युलर वापरण्यासाठी एकदम क्वालिटी प्युअर कॉटन होजेरी.
सुंदर.
हो.
यामध्ये पण व्हरायटी आहे बघा. अद्वी कंपनीचा आहे. इथं काही फसवणार वगैरे नाही, तिथं ब्रँड लिहिलेली असते. जरी पुठ्ठा हरवला तरी याच्यावर स्टिच केलेली आहे ब्रँड.
हो.
गोल्डन मध्ये पण आहे, यामध्ये पण भरपूर कलर आले.
हो, याचे कलर असतात कॉपर वगैरे, सिल्वर, ग्रे असे कलर असतात फेस्टिवल.
वा, आता फेस्टिवलच्या हिशोबाने आलेला आहे, दिवाळीपर्यंत हा मस्त जाईल अगदी.
हो हो
तर तुम्ही हा पण घेऊन जाऊ शकता. आता आपण पॅडेड मध्ये बघूया. आपल्याकडं प्लेन वाले पण आहेत ना, कॉटन वाले.
हो, माल हो मिळून जाईल.
सध्या माल नाहीये परंतु अवेलेबल असतात सध्या. ते पण खूप ट्रेंडी आहेत, माल राहतच नाहीये दुकानामध्ये.
हे बघा,
वा, हे बघा, याचा गळा बघा किती सुरेख आहे. याची स्टार्टिंग प्राइस काय असेल आपल्याकडे?
प्रिंटेड. ह्याच्याच आता ब्रोकेटमध्ये शंभर रुपयापासूनच.
शंभर पासून चालू आहे ब्रोकेट मध्ये.
हो, हे अडीचशे रुपयाचे आहे.
आणि यामध्ये सायझेस हा अडीचशेचा आहे आपण बघतोय तो.
हो,
आणि यामध्ये सायझेस काय काय असतील?
त्याच्यात फ्री साईज असतात, त्याच्यात मार्जिन दिलेलं असतात, लहान मोठा करू शकतात त्याच्यात.
ओके, हे बघा. आणि याचं स्टिचिंग वगैरे एकदम परफेक्ट आहे बघा, तुम्हाला दाखवते हे बघा.
हम्म. हे बघा, आणि स्लीव्स पण दिलेले असतात.
आतमध्ये. ओके, आणि इथं बघा मार्जिन भरपूर आहे इथे.
हम्म.
आतमध्ये स्लीव्हची क्वालिटी बेस्ट आहे, स्टिचिंग अस्तर व्यवस्थित असणारे, माग गळे बघा वेगवेगळे असणारे, नॉट दिलेली आहे आणि व्हरायटी खूप छान आहे.
हे बघा, एल्बो स्लीव्स मध्ये आणि front open, front open पण असतात.
वा, front open हो, जास्त बॅक ओपन पण आहे बघा.
आणि हे बघा, लटकन वगैरे सगळे लावलेले.
ह्याला किती सुरेख, खूप छान. याची काय प्राइस जाईल?
दोनशे ऐंशी रुपये. हो, त्याच्यात हां प्रिंट आहे आता त्याच्यात वीस.
दोनशे ऐंशी. विक्री रेट पाचशे सहाशे चालू शकतो. ओके, यामध्ये वीस प्रिंट आहेत, एकदम सुरेख आहे. आता हा नवीन पॅटर्न आलाय, सुंदर एकदम.
हे बघ, नवीन आला पॅटर्न. इथे इलास्टिक पण आहे.
ओके, यामध्ये किती कलर आहेत सर?
चार कलर.
चार कलर आहेत.
हो,
आणि मागं बघा याला असं बेल्ट सारखं पण आहे हे बघा.
बेल्ट दिलेले. हो,
म्हणजे हा पोटापाशी तुम्ही क्रॉस करून घालू शकता, एकदम मॉडर्न लुक देणार साडीला.
हां,
तुम्ही अगदी जीन्सवर पण युज करू शकता. असे पॅटर्न आहेत रेऑन कॉटन मध्ये.
रिओन कॉटन मध्ये,
वा, आता हे वा एम्ब्रॉयडरी मधले,
एम्ब्रॉयडरी मध्ये. आता ह्याला पण पॅटर्न आहे मागे असे.
वा किती छान केलंय बघा. आता हा जर विकायचा म्हटलं तर आठशे नऊशे पर्यंत विक्री करू शकतो.
हो, आरामशीर जातात.
आणि आपल्या इथं खरेदी किंमत काय असेल?
तीनशे रुपये, तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपये. किती मोठं मार्जिन आहे बघा. तुम्हाला बिलकुल तुमचा धंदा असा हे होणार नाहीये, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. पण आता आपण ज्या प्राइस कव्हर करतोय ह्या सगळ्या पाच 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 हजार सहा हजार तुम्ही माल घेतला तरच तुम्हाला ही प्राइस मिळणार आहे.
हे बघा,
एक आणि दोन वस्तू तर आपण विकतच नाही. आता याच्यावर तुम्ही सिक्वेन्सचं काम बघताल किती सुरेख आहे, पूर्ण व्यवस्थित.
हो.
मागच्या गळ्याला पण बघू दाखवा सर, हे बघा पूर्ण भरलेला आहे हा. तरी हे विक्री रेट तुम्ही म्हणताल तर अगदी आठशे नऊशे ला पण कमीत कमी विकू शकता, तसं तर बाराशे ला पण जाईल. पूर्ण सिक्वेन्स आहे बघा. आता नवरात्र येईल, दिवाळी येईल तेव्हा हे व्हरायटी तुम्ही कव्हर करू शकता. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. आपल्या व्हरायटी सारख्या बदलत असतात. बॅक बघा मटका गळा आहे बघा, हे बघा हे बघा मस्त एकदम. तर तुम्ही लवकरात लवकर शॉपला भेट दिली तर व्हरायटी कव्हर करू शकता. जिमीचू मध्ये वर्क केलेलं आलेलं आहे.
हो, वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरी.
आता नवीन आहे व्हीनेक मध्ये बघा, घागऱ्यावर वगैरे युज करू शकता. मागं पान गळा दिलेला आहे. एकदम सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही म्हणताल प्रत्येकाची रेट का नाही सांगितले, तर शेवटी आपलं wholesale शॉप आहे, रिटेल वाल्यांना त्रास होईल. एखाद दोन मी सांगितलेले रेट, बाकी रेट कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्या, व्हरायटी कव्हर करा. व्हाईट मध्ये पण सध्या खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे बघा आपल्याकडे. सध्या व्हाईट कलर फार ट्रेंडी चाललेला आहे. याला बघा लटकन वगैरे किती सुरेख दिलेलं आहे. वर लटकन आहे आणि परत ही शोची लटकन खाली दिलेली आहे. यामध्ये हा सिल्क मध्ये आलेला आहे.
प्लेन सिल्कमध्ये. हम्म.
ओके, सिंपल आणि सोबर लुक करायचं असेल ऑफिससाठी एल्बो पर्यंत येईल ना ही बाही.
हो, एल्बो पर्यंत.
आणि याला बघा त्यांनी पायपिंग वगैरे खूप सुरेख केलेली असते, स्टिचिंग परफेक्ट आहे.
हो.
नॉट वगैरे दिले की गळा उतर उतरणार नाही. जिमीचू मधला फुग्याचा पॅटर्न आहे. यामध्ये पण आपल्याकडे वीस ते पंचवीस कलर आहेत.
कलर आहे.
इथे बघा तुम्ही कलर्स बघता, सुंदर कलर आहेत बघा हे सगळे जिमीचू मधले कलर, सगळे इंग्लिश कलर सुद्धा आहेत म्हणजे आणि डार्क कलर सुद्धा असणार आहेत.
कलर असेल. हम्म.
यामध्ये हा नवीन पॅटर्न आलेला आहे बघा आपल्याकडे.
हे बघ,
पूर्ण यामध्ये बघा पूर्ण असं सुंदर एकदम छान दिसतं आणि पॅटर्न खूप छान आहे.
हे स्पार्कल लावलेले आहे.
माग पण व्हीनेक दिलेला आहे बघा त्यांनी. आणि हा जिमीचू मधलाच परत स्पार्कल पॅटर्न आलेला आहे. याला हे स्टिचिंग वगैरे बघा एकदम परफेक्ट बसतं, एकदम छान दिसतो दिसायला. बॅकला पण त्यांनी डीप नेक दिलेला आहे. तर तुम्ही ब्लाऊज विक्री करण्यासाठी आपल्या इथून घेऊन जाऊ शकता, घरगुती बिझनेस करण्यासाठी घेऊन जाऊ शकता. तुमचं शॉप असेल, साड्यांचं दुकान असेल तरी आपल्या इथं भरपूर खरेदी तुम्ही करू शकता. हे आपलं फक्त दाखवण्यासाठी हा सेक्शन आहे. आपलं गोडाऊन वरच्या बाजूला आहे. तुम्ही कुठल्याही वेळेला या कितीही खरेदी आपल्या इथून घेऊन जाऊ शकता. याच प्रकारे जर तुम्ही पत्ता वगैरे दिला दादांना तर ते त्या पत्त्यावर एकदा तुम्ही माल चॉईस केला तर पाठवूनही देतील. हे बघा असं पॅकिंग होतं आणि आपला माल बाहेर जातो. इतक्या प्रमाणात घेतला तर याला wholesale म्हणतात. तुम्ही अर्धा डझन एक डझन घेत असाल तर तो wholesale नसतो. असं पॅकिंग करून माल घेत असाल तर तुम्हाला ते रेट उपलब्ध राहणार आहे. अगदी पन्नास रुपयापासून ब्लाऊज तुम्हाला इथं बघायला मिळणार. गार्गी कंपनीचे आपल्याकडे बघा लोअर्स आहेत, म्हणजे शेपर आहे. शेपर अडीचशे रुपयापासून असणार आहे, पण सिंगल नव्हे बरं का. तुम्हाला कमीत कमी याचा माल साधारण दोन डझन तीन डझनच्या वर घ्यावा लागणार आहे, ते पण सर्व कलर मध्ये. यासोबतच गार्गी कंपनीचा सॅटिनचा परकर आहे, सुंदर अशी त्याला फ्रील आहे, क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे, बाकीच्या शॉप सारखं नाहीये. आपली ही क्वालिटी आहे एकदम बेस्ट आहे बघा.
आणि यांनी इथं नॉट वगैरे छान दिलंय, स्टिचिंग आतून व्यवस्थित आहे. ही एकशे पाच रुपयाला आहे. याला पण सेम रूल, तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन डझन व्हरायटी कव्हर करायची आहे. मॅचिंग ब्लाऊज परकर यासोबतच ब्लाऊज पीस सुद्धा असणार आहे. वीस रुपयापासून एक ब्लाऊज पीस, अख्खा बंडल घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही हा बघता, हा तीस रुपयाला असणार आहे. जशी तुम्ही ब्रॉकेटची क्वालिटी बदलताल तसे रेट बदलतील. अशा प्रकारे बघा आईस्क्रीम कलर मध्ये सुद्धा व्हरायटी आहे. आणि आपण हे जे बघतो आहोत यावर बघा पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे, जसं आरी वर्क करतो ना तसं. हे एकशे वीस रुपयाला आहे पूर्ण आरी वर्क केलेलं ब्लाऊज. यामध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. जशी व्हरायटी घेताल तसे प्राइस वाढत जातील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्ही अगोदरच आपल्या शॉपला येऊन गेला असाल तर नक्की आपली कमेंट सांगायला विसरायचं नाही. ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करायचा आहे, माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.